अहो, फोन घेऊन काय रवले? तोंडार चतुर्थी ले कितके दीस रवले? म्हाका साडी घेवंक नको, डेकोरेशन सामान नको? काय म्हणान जाऊया बेळगाव कोल्हापूर कितके लांबता?
अगो, त्याची ती काळजी करू नको. आता ना आपल्या दोडामार्गामध्ये सगळा कायदा गावता, त्यामुळे आम्ही आता दोडामार्गात जा. चल, तुका दाखवतो.
होय?
होय तर. बघले मा, ह्या बघ, ह्या तो दुकान दोडामार्ग चौकातून ना सावंतवाडी रोडात अगदी 100 मीटरच्या हाकेच्या अंतरावर. जा तुका होय ना आता सगळं ह्या बॉम्बे टेक्स्टाईल दुकानात गावतला. जा तुझ्या असा मनात तर सगळ्या भेटतलं ह्या दुकानात.
अय्या, काय सांगतात! म्हणजे आमका कोल्हापूर बेळगाव जावची गरज ना?
काय गरज ना, होय तर सगळा कायदा गावतला. चल तर.
बरा झाला, चला.
हो, नमस्कार.
हा, नमस्कार.
काय झालं माहिती का? सकाळपासून ह्यांनी कटकट लायला. काय म्हणता की कोल्हापुरात जाऊया, बेळगावात जाऊया, साडी होय असं, परत चतुर्थीसाठी डेकोरेशन लागतं ना, पडदे वगैरे, तर काय ता होया आता कोल्हापुरात आणि बेळगावात जाऊया म्हणा सांगतो.
हो.
मी काय सांगलं, तडे जावची किती गरज हा? आमच्या म्हणजे दोडामार्गात गावता ना बॉम्बे टेक्स्टाईल तुमच्या दुकानात सगळा काय गावता. आता तुका जा होया ना तर सगळा ह्यांका सांगा ना, काय होया आता घेतो.
माका ना जितके व्हरायटीचे साडी आहेत ना तुमच्याकडे, माका सगळे दाखवा.
मस्तपैकी नवीन येयल्ली आहे पद्मिनी विथ ब्लाऊज, 495. त्याच्यात तुमका 15% डिस्काउंट मेळटा.
डिस्काउंट आहे हा परत?
हो, डिस्काउंट आणि होलसेल रेट वेगळा.
होय ना?
होलसेल रेट वेगळा.
ही बघा कसली भारी दिसता.
हो हो, साडीच घेतलंय ती आता फक्त. अगो, चतुर्थीच्या डेकोरेशनसाठी पडदे वगैरे नको? ते पडदे घेवचे ना हो?
अरे, मी विसरले ता.
आम्ही हे लायल्ले आवडती बघ, तुका जाय तशे डेकोरेशन यूज जातले ते. प्लस आम्ही ते बघ तशे लायल्ले आहा टिकली, तुका जाय तशी सोडूंक मेळटा.
हा हा
मोठी झालर जायले, मोठी हा मंटप डेकोरेशन सुद्धा सगळं तुका मेळटा. खंयचा जाय पळय डेकोरेशन यूज तशी.
तुमका ना मोठी खरेदी असली लग्नाची किंवा इतर काही वस्तू, होलसेल रेटमध्ये मिळेल.
होय ना?
चांगल्या पद्धतीने. हा, होलसेल रेट आमचा वेगळा. हे दोन तीन नग घेतले तर 15% डिस्काउंट आहे साडीवर.
आता ह्याचा बिल कितके झाला का सांगा मग.
हा बिल झाला 32,400 रुपये.
32,400.
चतुर्थीसाठी खास तुमका 15% डिस्काउंट हा, 4860 रुपये.
4860 रुपये डिस्काउंट.
27,540 दिले की झालं.
इतके?
इतकेच दिवचे हा तुमका?
चतुर्थीसाठी खास.
भारी मो.
हो.
डिस्काउंट बघा किती.
हो.
चतुर्थीसाठी खास डिस्काउंट तुमका.
बरं असा.
साडीवर.
हा.
साडीवर. आणखी काय व्हाया तर सांगा तुम्ही.
ह्या बरा असा ना. आता कोल्हापूर आणि बेळगाव जावची गरज ना, सगळा काय तर हयसरच गावतला बॉम्बे टेक्स्टाईल मध्ये आणि त्या सुद्धा डिस्काउंट मध्ये. मजा हा. आता सगळ्यांका सांगा.
होय तर, सगळ्यांका होय देऊन सांग.
होय होय, चल चल.